हाय फ्रेंड्स, Revati's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मी आज बनवते गावरान असं झणझणीत वांग्याचं भरीत. त्याच्यासाठी मी पहिले वांगे भाजून घेतले आहेत. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण कुटून घेतला आहे, टोमॅटो कापला आहे, कांदा कापला आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये मी तेल घेतलं आहे. तेलामध्ये जिरी चांगली तडतडू दिली आहे. जिरी तडतडल्यानंतर त्याच्यात कांदा घातला आहे. कांदा चांगला लाल करून घ्यायचा. वांगे असे सोलायचे, नाहीतर ते करपट करपट लागतात आणि कट करून घ्यायचे. त्याच्यानंतर हिरवी मिरचीचा तो ठेचा टाकला आहे. कांदे लाल झाल्यावर चांगला परतून घेतला आहे. त्याच्यानंतर टोमॅटो टाकले आहे. टोमॅटोही गळले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण मीठ, हळद आणि मिरची पावडर टाकली आहे आणि हे वांग्याचं सगळं भरीत टाकायचं आहे त्याच्यात आणि मिश्रण करून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकली आहे त्याच्यावर. प्लीज व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.